अकोले तालुक्यातील गुरवझाप येथे कचरा डेपोत अचानक स्फोट झाल्यानं मोठी आग लागली. आज दुपारी दोन वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली असून कचऱ्याच्या ठिकाणी अचानक स्फोट झाला आणि आगीनं रौद्र रूप धारण केलं अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. स्फोट झाल्यानंतर आगीचे गोळे उडून आजूबाजूच्या परिसरात आग पसरली. यामध्ये एका शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणात चारा जळून खाक झाला असून अनेकांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर अकोले नगरपंचायतची अग्निशामक दलाची गाडी येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला. स्फोट ज्या कचरा डेपोवर झाला ती जागा अकोले नगरपंचायतच्या ताब्यात असून नवलेवाडी ग्रामपंचायत जबरदस्तीने या ठिकाणी कचरा टाकत आहे असा आरोप स्थानिकांनी केला आहे. याचा त्रास नागरिकांना होत असल्यानं वारंवार प्रशासनाकडे तक्रार करून नोटिसा देऊनही काहीच फरक पडत नसल्यानं ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahmednagar.
आज शनिवार दुपारी दोनच्या सुमारास नवलेवाडी ग्रामपंचायतच्या कचरा डेपोमध्ये स्फोट झाल्यामुळे उडालेल्या दगड, त्याचबरोबर ठिणग्यांमुळे आगीचे लोळ उठले आणि दत्तू आनंदा चौधरी यांचं दोन पिकअप चारा गवत जळून खाक झालेलं आहे. त्याचं त्यामुळे या गरीब शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी नवलेवाडी ग्रामपंचायतने या बाबीची गंभीर दखल घेऊन संबंधितांना योग्य न्याय द्यावा. या ठिकाणी कचरा डेपोमुळे अनेक घरांवर दगड उडालेले आहेत, मोठा स्फोट झालेला आहे. त्यामुळे फक्त गवत पेटलं, चुकून दुसरी जर हानी झाली असती तर प्रचंड मोठं नुकसान या लोकांचं झालेलं असतं. तरी ग्रामपंचायतने या बाबीची दखल घ्यावी, प्रशासनाने दखल घ्यावी.
ती वारंवार सूचना करून नवलेवाडी ग्रामपंचायतला वारंवार नोटिसा पाठवून काही उपयोग झालेला नाही. प्रशासनाने पण याकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, कारण या धुरामुळे जनतेला खूप त्रास होतोय आणि जवळपास चार ते पाच वेळा अग्निशमक आणून विझवावं लागले. ते रात्रीचं अपरात्रीचं अग्निशमकवाल्यांना फोन करावं लागतंय. त्यामुळे प्रशासनाने याची थोडी दखल घ्यावी. धन्यवाद.
इथं राहतो या धुरामुळं हे लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. हे धूर सारखा पेटत असल्यामुळं इथल्या लोकांना खूप त्रा- त्रास होतो त्या धुराचा. त्यांनी नवलेवाडीने हा धूर बंद केला पाहिजे. ही जागा तशी नगरपंचायतच्या हद्दीतली आहे. त्यांचा इथं संबंध असल्यामुळे तरी ते कचरा टाकतात तिथं नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जबरदस्ती. त्यामुळे यांनी प्रशासनाने याची नोंद घेतली पाहिजे. हा कचरा बंद.
पंचायत नवलेवाडी या- हे दंडकशाही मु- करून इथं कचरा आणून टाकतात. ही जागा नगरपंचायतमध्ये मोडते. या धुरामुळे इथं सर्व नागरिकांना खूप त्रास होतोय. बारीक मुलांना पण त्रास होतोय, सगळ्या ज्येष्ठ नागरिक नागरिकांना पण त्रास होतोय. ही त्याची नोंद या नवलेवाडी ग्रामपंचायतने घ्यावी ही आमच्या आमच्या वतीने एक विनंती आहे.